सध्याच्या काळात डीजेचा धनधनाट आणि पाश्चात्य संगीताच्या आहारी तरुणाई गेल्यामुळे त्याचा शरीरावर अनेक विपरीत परिणाम होत आहे. यामुळे मंगळवेढा शहरातील मुस्लिम बांधवांनी येणारी पैगंबर जयंती ही डीजे मुक्त साजरी करण्याचा निर्णय घेतला आहे. शहरातील गैबीपीर दर्गा येथे पैगंबर जयंतीच्या निमित्ताने बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. मंगळवेढ्यात शहरामध्ये दरवर्षी शिवजयंती, नवरात्र महोत्सव, गैबीपीर उरूस याप्रमाणे पैगंबर जयंती देखील मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या जयंतीनिमित्त शहरातील विविध प्रभागात वास्तव्य करणाऱ्या जवळपास दहा ते अकरा प्रभागातून पैगंबर जयंतीच्या निमित्ताने जुलूस निघतात. त्यामध्ये अनेक जुलूस हे सामाजिक व प्रबोधनाचे उपक्रम राबवत असल्यामुळे ते पाहण्यासाठी गर्दी केली जाते. मात्र हल्लीच्या तरुणांमध्ये या कार्यक्रमापेक्षा डीजेचा दणदणाट हवा असतो. परंतु या डीजेच्या आवाजात अनेक तरुणाईला आपला जीव गमवावा लागला. वर्षभर शहरात अनेक महापुरुषांच्या जयंतीच्या मिरवणुका या डीजेच्या दणदणाटात काढल्या जात आहेत. शहरातील अनेक विचारवंतांनी, व्यापारी, नागरिकांनी अलीकडच्या काळात डीजेचा अतिरेकावर चिंता व्यक्त केली आहे. मात्र डीजे मुक्त कार्यक्रमाबद्दल कोण पुढाकार घेत नसल्याचे चित्र आहे. सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे यंदा सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. त्यांनी देखील यंदा डीजे मुक्त मिरवणुकीवर अधिक भर देणार असल्याचे सांगण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवर शहरात विविध प्रभागातून निघणाऱ्या अकरा मिरवणुकीत डीजेचा शहरात येणाऱ्या नागरिकांना त्रासदायक होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त केली जात असताना मुस्लिम बांधवांनी घेतलेल्या बैठकीत डीजे मुक्त मिरवणूक कार्यक्रम करण्यावर एकमत दर्शविले. यावेळी मुजम्मिल काझी, नजीर इनामदार, रशीद तांबोळी, हिरालाल तांबोळी, गौस मुजावर, जावेद मुजावर, शरीफ सय्यद, शब्बीर शेख, साजिद मुजावर, अफरोज शेख, अब्दुल इनामदार, जावेद दरवाजकर, अरबाज तांबोळी, अय्यूब मुल्ला, मुस्ताक मुल्ला, शकील मुजावर, कादिर मणेरी, हमीद शेख, रियाज पटेल, बबलू काझी यासह शहरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोहम्मद पैगंबर जयंतीमध्ये डीजेचा वापर वाढत असल्यामुळे ज्येष्ठ मंडळी मिरवणुकीकडे पाठ फिरवत आहेत. सर्वांना सामावून घेण्याच्या उद्देशाने डीजे मुक्त मिरवणूक व्हावी ही संकल्पना आहे. त्यामुळे समाजातील युवक व ज्येष्ठांना एकत्रित बोलावून डीजे मुक्त मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला आहे. त्याला सर्वांनी सहमती दर्शवली आहे, असे मंगळवेढ्याचे मुजम्मिल काझी यांनी म्हटले आहे.